CT India News, महाराष्ट्रातील लोकप्रिय न्यूज चॅनल.
जल व भूमी व्यवस्थापन संस्था वाल्मी छत्रपती संभाजीनगर मृद व जलसंधारण विभाग महाराष्ट्र शासन वसुंधरा यांच्यामार्फत ब्रँड अम्बॅसिडर डॉक्टर कुमारी अर्चना मेडेवार यांना मास्टर ट्रेनर म्हणून समूह संघटक निवड झाली आहे व त्या महिला बचत गट समूह संघटक यांच्या मास्टर ट्रेनर झालेले आहेत. शासनाच्या वेबसाईटमध्ये यांचं नाव नोंदवण्यात आलं आहे. या महाराष्ट्रात व इतर ठिकाणी राज्यामध्ये समूह संघटिका म्हणून मास्टर ट्रेनर म्हणून ओळखल्या जाणार आहे. तरी यांनी जल व भूमी व्यवस्थापन संस्था वाल्मीतर्फे प्रधानमंत्री कृषी सिंचन योजना पाणलोट विकास संघटक 2.0 अंतर्गत पाणलोट विकास व्यवस्थापन विषयावर आयोजित उपजीविका संसाधन संस्थेच्या LRA प्रावीण्य प्रशिक्षकाचे प्रशिक्षण दिनांक 19 ते 23 मे 2025 या कालावधीत पूर्ण केले आहे. म्हणून वाल्मी जल व भूमी व्यवस्थापन संस्था छत्रपती संभाजीनगर यांच्यामार्फत प्रमाणपत्र देऊन सन्मानित केले गेले आहे. वाल्मी team doctor Dilip Durgude, doctor Madhusudan Khadtare, doctor Anil Jadhav, doctor Vijay Bodke, doctor Mohan Narkhede या टीमतर्फे सन्मानित केलेली ब्रँड अम्बॅसिडर डॉक्टर कुमारी अर्चना मेडेवार यांना आता समूह संघटक म्हणून मास्टर ट्रेनर म्हणून ओळखले जाणार आहे. तरी सर्वांनी व मित्रमैत्रिणी, NGO संस्था, सोशल वर्कर यांनी शुभेच्छा देऊन त्यांचा मानसन्मान गौरव वाढवण्यात आला आहे. त्याबद्दल ब्रँड अम्बॅसेडर डॉक्टर कुमारी अर्चना मेडेवार यांनी सर्वांना खूप खूप धन्यवाद म्हटले आहे. CT India News.